पस्तीसशे रुपये शेकडा मेथी. प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पस्तीसशे रुपये शेकडा मेथी, पस्तीसशे. तीन हजार पाचशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. चोवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू दोन हजार चारशे रुपये शेकडा. दोन हजार चारशे रुपये शेकडा. अठ्ठावीसशे ऐंशी
पाहुणे आला का नाही?
रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. अठ्ठावीसशे ऐंशी रुपये शेकडा.
लगेच लगेच गोट्या पकडा.
अठ्ठावीसशे ऐंशी रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू अठ्ठावीसशे ऐंशी.
हे पंधराशे, हे पंधराशे, पंधराशे,
तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू तीन हजार रुपये शेकडा,
हे चला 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 रे.
तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल गेलेला आहे शेपू.
हे बघा नंबर दोन. हा चाल बरं, किती रे दाखव रे मला. हा भाऊ दाखव ना. हा चला बोला इकडे या. हे बघा नंबर दोन.
आठशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आठशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे. कोथिंबीर. हा कोणती व्हरायटी? चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर
हे चौदाशे, हे चौदाशे, हे साडे एकोणावीस, साडे एकोणावीस, हे करतो ना साडे एकोणावीस, साडे अठराशे, हे एकोणावीस, हे सव्वा एकोणावीस, हे साडे एकोणावीस, हे पंचावन्न पंच्याहत्तर, हे दोन हजार, या दोन हजार वखल नंबर दोन, हे दोन हजार, दोन हजार डबा रे दोन हजार मुद्दाम.
दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोथिंबीर
हे हे बघा नंबर तीन.
पंचवीसशे,
पंचवीस
पंचवीसशे घ्या सेट.
काय भाव गेलो सेट? कोणती व्हेरायटी? टोकिटा व्हेरायटी चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चौदाशे. जाड साईज माल गेलेला आहे अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अकराशे रुपये क्विंटल गाजर, अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे गाजर. ते काय त्यांचं आहे ना बिटावाले भाऊ. बाराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारीक मीडियम साईज माल आहे, बाराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे, बाराशे रुपये क्विंटल. बीट पाहू शकता. बावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जाड माल दोन हजार दोनशे रुपये क्विंटल, बावीसशे बावीसशे रुपये क्विंटल. एकोणतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दोन हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. बीट दोन हजार नऊशे रुपये क्विंटल. एकोणतीस गेलं ना? एकोणतीस.
हा एकोणतीस.
चला भारी, एकदम भारी. दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल, तुकडा माल पाहू शकता. मोठा तुकडा माल दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोन हजार रुपये क्विंटल.
गडबड करू नका.
चौतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चौतीसशे रुपये क्विंटल अद्रक अशा प्रकारचा माल झालेला आहे. तीन हजार चारशे रुपये क्विंटल. पाच हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा जाड माल पाहू शकता मित्रांनो. पाच हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारची अद्रक गेलेली आहे. माऊली पासष्ट कोणती गेली?
हे काय
ठीक का?
हा
शेंगा पासष्ट, सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? भुसारी.
मांढरी मांढरी
अच्छा, भुसार भाऊने घेतलं.
हम्म.
तालुका सिन्नर.
हा.
आता उद्या परत का? हा हा चला, सहा हजार सातशे अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. तूर
हलकी म्हणजे त्याचे दोनच वकलं चांगले, एक इकडचं आणि एक इकडचं.
लेबल द्या वाकल चांगली होती.
सत्तावीस नाही, अठ्ठावीस, आपलं सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, सहा हजार, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट.
सात हजार रुपये क्विंटल. लेबल द्या ना. सात हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
आरडी.
सात हजार.
चलो, हे किती आहे? एक होतं चार हजार एक्केचाळीस, बेचाळीस. हा, हे एवढं एकच होतं. सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, सहा हजार, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट,
पासष्ट आहे. बहात्तर. सात हजार दोनशे. मानोरी. साडेसहाशे रुपये क्विंटल हलका माल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट कोणती? दिव्या.
अठ्ठावन्न, सतरा, सतरा रुपये नन्ना.
सतराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सतराशे रुपये क्विंटल. कोणती हो जात? हा दादा, व्हेरायटी कोणती? सेंट नाही, सेंट नाही. कोणती आहे?
Royal royal star.
Royal star. वजन आहे मला सतराशे. कोणती जात आहे?
नाही तर तो माल दोन रुपये.
एकोणावीसशे रुपये क्विंटल. एक हजार नऊशे रुपये क्विंटल. कोणती जात आहे? सकाटा. वजन आहे मला. एक हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. एक हजार नऊशे. साडे अठराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. घेवडा अठराशे पन्नास रुपये क्विंटल. अठराशे पन्नास रुपये क्विंटल. बावीस गेला ना? साडे बावीस तुमचा आहे ना? घ्या बरोबर.
खरा तर नाही विषय.
पंचवीसशे पंचावन्न रुपये क्विंटल खतवड. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंचवीसशे पंचावन्न रुपये क्विंटल. पंचवीसशे पंचावन्न रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल.
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सत्तावीस, एक एक सत्तावीस मयूर.
साडे एकवीस साडे एकवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. लेबल आहे दादा, बघू. चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची चार हजार रुपये क्विंटल. तलवार आहे.
सात हजार रुपये, सात हजार रुपये, सव्वा सात, साडेसात, पावणे आठ, पावणे आठ, दोन आठ हजार रुपये.
चार हजार रुपये तलवार प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चार हजार रुपये क्विंटल.
सत्तावन्न. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. छप्पन, अच्छा, सत्तावन्न
हा.
आहे का? सत्तावनशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल. आपलं गाव दादा कोणतं?
आमदार आमदार कळवण.
तालुका? धन्यवाद. माऊली, लेबल बघू एकदा. कोणती खांडवा आहे का महाबली? आठ हजार. देवसाने. म्हणजे तालुका कोणता दादा? दिंडोरीच्या आत. व्हाईट आहे का लाल? धन्यवाद दादा. चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
मुरुमदरी.
तालुका?
दिंडोरी ही तालुका सुरगाणा.
धन्यवाद. सुरगाणा. धन्यवाद. चौ चार हजार चारशे सत्तर. पाच हजार रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकतो. तुमचा आहे का? चांगला गेला. पाच हजार रुपये क्विंटल. आज काय काल आलते का? नाही, काल काय भाव गेलता?
बावन्न.
आज जरा कमी झालं मार्केट. एकोणपन्नास. कुरमुरा. धन्यवाद माऊली.
पन्नास पन्नास
पंचावन्न. अच्छा, एक पोत आहे का?
बावन्न पाच बावन्न दहा.
प्रकारचा माल पाहू शकता. पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. धन्यवाद माऊली.